हो खाली हो खाली. हाय, बोला. शुभ सकाळ, कशा आहात? आंघोळ केली बाबांनी माझ्या. आंघोळ केली, आंघोळ केली हो, आंघोळ केली मिठूनी ना, त्याला सुकवते जरा. मराठीमध्ये बोला. कैसे हो? मराठीमध्ये बोला प्लीज.
हॅलो, हाय. अंघोळ केली मिठूनी, नाव नाव केली मिठूनी. मराठीमध्ये बोला भावांनो, मला इंग्लिश वाचता नाही येत आहे, सॉरी. कशात सर्व, कुठे कुठे राहता, कुठून कुठून बोलताय, किधर से हो आप, बोलो. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. तब्येत बरी नाही आहे. तुझं औषध खाऊ दे मम्माला. औषध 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 खाते मम्मी, औषध खाते, औषध खायचंय मम्मीला. झोपा बापू बनी बाबू. सर्दी खोकला भरपूर वाढलाय. हा कधी पण पाऊस येतोय ना, त्याच्यामुळे जास्त प्रॉब्लेम व्हायला लागलाय. तुमच्याकडे पाऊस आहे का? बारिश गिरता है क्या उधर? देखो हमारे उधर देखो, आज थोड़ा सुबह कम है, नहीं तो रात को बहुत था. पाऊस भरपूर पडत होता आणि छोटी छोटी पिल्लं आहेत बाहेर, त्याच्यामुळे अजून त्रास होतोय जीवाला. आज जाऊन काहीतरी करायला लागेल पहिला बंदोबस्त पिल्लांचा. <coughs> स्वीटी झोपले बघा. आज सर्व कामं झाली आहेत घरातली. मिठूला पण साफ केले बघा, मिठूचं पण घर साफ केलंय आहे ना. आणि माझ्या मिठूला पण मम्माने आंघोळ घातली आहे आणि मिठूने आंघोळ केली आहे. ह्या मम्माच्या मिठूने आंघोळ केली आहे. नाही, सरळ बस, तिथेच बस. पपी पपी पपी. मिठू, ए मिठू, ए मिठू, ए मिठू. Hi to family. खूप दिवसांनी लाईव्हवरती आलात, बोला. ते मी मी पण खूप दिवसांनी लाईव्हवरती आले. ए मम्माचं मिठू. लाईक कुणीतरी काढून घेतली. एवढे कंजूस मारवाडी नका रे बनू बाबांनो. एक लाईक सुद्धा काढून घेता तुम्ही लोक. लाईक करा भावांनो पटापट पटापट. बोल बाबू. लाईक करा भावांनो पटापट पटापट. एक दोन लाईक होत्या, त्यातलं एक लाईक कुणीतरी काढून घेतली आहे. कसे लोक आहेत बघा. कशा तुम्ही? हाय. क्यों रे बाबा, मिठू मिया किस्मत वाले हो. मिठूने आता आंघोळ केले. हा मम्माचा मिठू आहे, माझा बाबू आहे, हा पोगा आहे. आंघोळ केली. स्वीटी पण किस्मत वाली है, देखो कितनी सोई है देखो.
सीताराम सीताराम बोले, वो खाली मम्मी मम्मी बोलता है. वो मम्मी मम्मी, मम्मा का मीठू है ना, तो मम्मा मम्मा बोलता है वो और स्वीटी स्वीटी बोलता है. है ना बाबू? आपका नाम सीताराम है. धन्यवाद. किधर से हो? बिहार से, यूपी से? इधर खांसी, सर्दी खांसी चालू है, बारिश बहुत है और छोटे छोटे बाहर पिल्ले भी है ना, वो बहुत तकलीफ दे रही है. वो जाके पहला आज बाहर का काम एक पिल्ले लोग को देखना है, उनको कुछ बनाना पड़ेगा, रखने के लिए जगह नहीं है उधर. हम्म, मैं तो बहुत प्यार करती है, जान, मेरे जान से भी ज़्यादा ये स्वीटी और मीठू से प्यार करती है मैं. और मेरा कछुआ था, वो भी मर गया, उसको पंद्रह सोलह साल हो गए थे, वो भी नहीं रह गया. उसको दस बारह दिन हो गए आज. मैं तो, आप किधर से हो? यूपी से हो? मैं मुंबई से हूँ. मैं काम पर जाते छोटा इधर अपना हमारे उधर यूपी बिहार वाले मेरे कस्टमर है सब. मेरे उधर काम लेने आते हैं. यूपी बिहार की लड़की है, औरत आती है सब. छोटा यूपी बोलतात उधर. नाला सोपारा राहते मी. गरीबों का सहारा नाला सोपारा है ना बाबू? बोल बाबू, मम्मी बोल ना आता. आता बोल मम्मी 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 बोल, मम्मी मम्मी बोल. बाय बोल, बाय मम्मी. सीताराम भाई, सीताराम भाई, मम्मी मम्मी बोलतो. बोल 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 बाबू बाबू. हम्म. ए मिठू, मिठू नहाया है मेरा भी, इसलिए वो ऐसा दिख रहा है. अभी मिठू को सुखा रही है मम्मा. झुम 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 झुम. झालं सुकला? बाबा जा रे बावसा, कशाला नाटकी करतो? नको येऊ बाहेर, पिल्लांना त्रास किती होतो सांग बाबू. पाऊला सांग ना, ए पाऊ नको रे येऊस, बाहेरच्या पिल्लांना सर्वांना त्रास होतो रे, कशाला पडतो तू आता? लोक तर तुला शिव्या घालतात, मम्मा शिव्या नाही घालत ना पाऊला पण बाबू, तरी पण त्रास देतो तो. माझ्या हातात असतं तर बांधून ठेवली असती, पण नाही, ते पण करू शकत आहे मी. बाहेर छोटी छोटी पिल्लं आहेत, बिचारी काल नुसती गारटलेली, गोणी टाकून आलेली, नॅपकिन टाकून आलेली. डोळा नाही लागत मग की काय करत असतील. आता जाते जेवण टाकायला सर्वांना. आज काही काम नाही एवढं, थोडंसं काम आहे.
बोल बोल मिठू, बोल मिठू, मम्मी बोल, मम्मी हो, मम्मी बोल, मम्मी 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 ए मम्मी. मी जाऊ का मग? जाऊ मी? नाही बोलायचं तुला मम्मीकडे? मी जाऊ का बोल. स्वीटी, ए सुटू, स्वीटी उठव, स्वीटीला उठव. ए सुटा, झोपलीस? आमची स्वीटी बघा कशी आरामात झोपले. ऊन असू दे किंवा पाऊस असू दे, काही पण असू दे, आमची स्वीटीला बघा. गेल्या जन्मी काहीतरी पुण्य केले असेल म्हणून असं असं भेटतं आहे ना बाबू? म्हणून तुला मम्मी भेटली ना, म्हणून तुला मम्मी भेटली ना, याला मम्मी भेटले. गोड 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 गोड. बोल ना टकल्या, बोल ना टकलू, बोल ना टकलू, पप नको मला, बोल. औषध खाल्लंय तर मला पण आता डुलक्या यायला लागलेत. सर्दी खोकला चालू आहे, त्याच्यामुळे भावांनो काळजी घ्या. हा पाऊस कधी पण येतोय, त्याचा तर भरोसाच नाही पावसाचा. कहाँ से बोल रहे हो बोलो. तू नकांची वाट नको लावू माझ्या रे. साडेबारा वाजायला आले मिठू. त्याला एकदा सांगून काय पटत नाही का तुला? नाही का पटत, नाही का पटत, नाही का पटत, नाही का पटत. हेलो भाई, कैसे हो आप? कहाँ से बोल रहे हो? बोलो हमारे साथ, बोलो कहाँ से बोल रहे हो आप लोग? लाइक किया है, धन्यवाद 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 बाबा. कहाँ से बोल रहे हो आप बोलो. खाना खाए? आज मम्माने तर काहीच नाही खाल्लंय स्वीट मिठू सकाळपासून. हो, मम्माने काही नाही खाल्लंय सकाळपासून, उपाशी आहे. लाईव्हवरती कोण येत नाही ना, त्याच्यामुळे कंटाळा येतो लाईव्हला यायला सुद्धा बघा.
किती हजार हजार नऊ नऊ हजार लोक लाईव्हला असतात आणि आपण लाईव्ह चालू केला तर कोण नाही येत लाईव्हला. त्याच्यामुळे लाईव्हचा पण आता कंटाळा यायला लागलाय मला. पहिले तर दीडशे दोनशे लोक लाईव्हला यायचे आणि आता काय करून ठेवलंय युट्यूबनी काय समजत नाही बघा. धन्यवाद धन्यवाद. आज बघूया माझे सदस्य किती आहेत ते. अच्छा लगता है जाने दिल से कहो ना. मिठू बोल. मिठू बाबा, मम्माच आहे मिठू. शुभ सकाळ टू फॅमिली. सुटी उठ ग जरा दोन मिनिटं. जर तू आंघोळ केलीस ना तर झोप जा गप्पपणे. जा, आंघोळ करून झाली मिठूची बघा. जा बाबू झोप जा. गाई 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 गाई. मग मला खोकला येतोय. पावसामुळे सर्दी खोकला वाढलाय भरपूर. तीनदा औषध आणलंय तरी काहीच नाही फरक पडतोय अजून. आणि ही स्वीटीची औषध आहे तेवढी सर्व. हो, स्वीटीची औषधं. बापरे बापरे, स्वीटीची औषध आहेत मिठू. एवढी मोठी पिशवी उचलला नाही. ए वजन नाही हा? वजन नाही. टाक टाक खाली दे. दे रे बाबा जल्दी जल्दी दे रे बाबा जल्दी जल्दी दे लवकर. मी नाही पकडलंय, मिठूने पकडलंय ना. दे. काय मस्ती मस्ती करतो मला का चावतो? अरे तुझं इथे स्वीटीच आहे, स्वीटीच आहे, स्वीटीच आहे ते. मिठू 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 ऐगो हा मम्माचे मिठू आहे आणि हा ही सिटीचं औषध आहे. सिटीने औषध खाऊन झोपले सिटी आता. चला, बाय बाय, टाटा.